नमस्कार मित्रांनो, मनीष ब्लॉग कोकणीवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण ना आता खेकड्यांना चाललो आहोत. तर आजूबाजूला आपण बघू शकता, जास्त नाही 10 वाजलेत आणि ऊन बघा काय पडलं आहे, गरम पण खूप होतं आहे आणि रात्री ना पाऊस खूप पडला इथे गावाला. तर आपण आता खेकड्यांना चाललो आहोत. तर घरी वगैरे कशी विणायची ते तुम्हाला मी दाखवतो गांडलाने. आणि आपण गांडूळ पकडून चाललो, गांडूळ पण वगैरे भेटत नाही आता. आता कसे भात वगैरे कापण्याचा टाईम झाला आहे ना, तर आता गांडूळ एवढे मोस्टली भेटत नाही. तर आपल्याला थोडेफार भेटले त्याचे आपण घरी विणूयात. गांडलान कशी घरी विणल्या जाते ते तुम्हाला मी दाखवतो, बघाच पुढे. आणि जो कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर पुढे कंटिन्यूच राहा. तर मित्रांनो बघू शकता, बघा ही सराट्याची काठी आहे, इथे आपण तिला दोरा बांधलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता गांडूळ विणणार आहोत. तर ते कसे विणायचे ते मी तुम्हाला दाखवतो पुढे, हे बघा. चला तर पुढे जवळ इथून. तर मित्रांनो बघा, हे पाठची भाग आहे ना, त्याच्यामध्ये ही काठी आतमध्ये भरून घ्यायची आणि अशी ओढत राहायची. हे बघा इझिली येतात. ते अशी दोऱ्यामध्ये पाठी पाठी सरकवून घ्यायचे. तर फटाफट आपण गांडूळ विणून घेऊयात. हे बघू शकताय बघा, हे अशी विणायची आपल्याला फटाफट. तर मित्रांनो आता खेकडे तर जास्त काही हे नाही, पाणी वगैरे पण खूप कमी झाले, पण पाऊस पडतो त्याच्यामुळे आपण चाललो आहोत. गांडूळ पण भेटत नाही, पण पाऊस आहे चालू त्याच्यामुळे कुठे कुठे भेटतात गांडूळ. तर ते आपण आणलेले आहोत. तर अशी विणून घेऊया फटाफट. गांडूळ पण चाललेत. स्टॉप कसं नाही, स्टॉप का. तर मित्रांनो हे बघू शकता, हे आपली विणून झाले आहे, हे बघा. तर इथे ना आपण गाठमधून घेऊया, कारण तिला गोल हे करायचे आपल्याला. हे बघू शकता, अशी गाठ बांधायची. हे बघा, अशी एक माल तयार झाल्यासारखी झाली. तिला आता आपण गोल काड्यासारखी हे करायची, विणायची. ते पण तुम्हाला दाखवतो कसे करायचे. बघू शकताय बघा, बोटांमध्ये घ्यायची अशी आणि तिला अशी गोल गोल राऊंड फिरवायची. तर ही आपली झालेली आहे गुरफटवून. आता तिला गोल हे करून घ्यायची.
स्टॉप. तर मित्रांनो आपण आता गोल गोल तिला ना गुरपटून घेऊया. बघा कशी गुरपटवतोय. आता गांडूळ कसे एकदम खूपच गळगळीत आहेत, खूपच चिकट चिकट असे झालेत ते, जसं साबणाचा फेस आहे त्याप्रमाणे झालेत. हे बघा असे तिला हे करून घेऊयात. स्टॉप. फायनली गुरपटवून झाले. तर आता कसे माहीत आहे ते खूप फेस सोडतात ना, ते एकदम गळगळीत झाले पूर्ण. बघू शकते बघा, काही ना ते खूप हे वाटत असेल, पण आपल्याला लहानापासून सवय, काही हरकत नाही. तर ह्याला आपण बांधून घेऊया काठीला, पुढे दाखवतो मी. चला तर मित्रांनो आकाश वगैरे पण बघू शकता काय एकदम स्वच्छ आहे, निळं निळं. ते आपलं गाव आहे, ते असा वर रस्ता गेला आहे रस्त्याकडे. चला तर आपण खाली जाऊयात. हा शॉर्टकट काय, शॉर्टकटने जायचं आपल्याला. तर पुढे दाखवतो मी, कंटिन्यूच राहा. तर हे आमचे वरिष्ठ अधिकारी ते बसलेले आहेत. चला तर इथून आपण सीधा आता जाऊयात. हे बघा, ह्या बोलतात आता कुठं दाखवलं, इकडे बघा स्माईल द्या बघू एक. हां चला तर आता सरळ असं आपण डायरेक्ट नदीवर. आणि हे आमचे मोठे बा. हां तर मित्रांनो बघू शकताय बघा, तो ऊन वगैरे पण बघू शकता मित्रांनो. आणि एक गाव आहे आपलं. आणि बघा इकडे भात शेती आहे, तर बघू शकता ह्या वाटेनं आपल्याला सरळ जायचं आहे नदीवर. आणि आता ऊन वगैरे पडल्या, पायाखाली बघून चालायला लागेल, शक्यतो साप वगैरे पण बाहेर पडतात उन्हातनं. तर वातावरण पण बघू शकता. हे बघा उड्या वगैरे घातलेल्या आहेत. आणि आपण आता खेकड्यांना गरीनी खेकडे पकडणार आहोत. तर मोस्टली ह्या टायमाला खेकडे तर नाहीच भेटत, पण आपण ट्राय करणार आहोत.
तर मित्रांनो बघू शकताय बघा, पाऊस पडला आहे ना, पूर्ण गवत वगैरे पण हे झालं आहे, भिजले पूर्ण, ऑल टोटल ओलं झालं आहे. बघा इथे पाणी पण तुंबलं आहे, बघू शकताय बघा. पाऊस पण असा असा खूप पाऊस पडला, डेंजर गडगड आहे, चमक वगैरे, लाईट वगैरे पण नव्हती, तर पूर्ण ओलं ओलं झालं आहे. तर आपण डायरेक्ट आता नदीवर भेटूयात, तुम्हाला दाखवतो मी. घरी वगैरे अजून बांधलेली नाही, आपण घरी कसे बांधतात ते दाखवतो आणि खेकडे पकडताना सुरुवात करूया आपण. डायरेक्ट आता नदीवर भेटू. चला तर पुढे कंटिन्यू राहा मित्रांनो. पण हे आपल्या ना, हा बघा हा ब्रिज आहे, हे दोन गावांना हे करण्यासाठी इथं पाणी वगैरे भरपूर येतं, त्याच्यामुळे तो बांधलेला आहे, खूप वर्षापूर्वी बांधला. आणि हे आहे ना खूप लय खूप म्हणजे खूपच डीप आहे. ह्याच्यामध्ये मोस्टली कोण जास्त पोहत नाही, तर आम्हीच पोहतो ह्याच्यात. हे बघा झाडावरनं वरतून उड्या वगैरे मारतो इथे, आणि खूप होडकी टाईप आहे खाली, खूप डेंजर खोल आहे ते. तर असंच आपल्याला वर जायचं आहे, तर वर जाऊन आपण गरी बांधूयात आणि मग सुरुवात करूया. तेही तुम्हाला दाखवतो. आपण नदीवर तर पोचलो आहोत, चला तर पुढे. मित्रांनो इथं मासे बघू शकता, मासे बघा काय आहेत ते बघा, हे बघा मासे. तर पाणी कसं गार असल्यामुळे ना आपण ह्याच्यामध्ये मांस पण घालू शकत नाही, पण आपण तेही करणार आहोत ट्राय, पण ते अशा पाण्याला नाही, कमी पाण्याला करावं लागेल, पाणी वगैरे कमी करून. गरी बांधायला घेऊया मित्रांनो. हे बघा म्हणजे काठी पिंजलेली आहे ना, तिच्या आतमध्ये भरायची, अशी भरून घेतलीत ना, इकडून पूर्ण आवडून घ्यायचं, जेणेकरून खेकडं उडू नये म्हणून. बघा अशी चांगली दोन्ही साईडने बांधून घ्यायची. तर मित्रांनो आपण ना इथे गरी लावलेली आहे, ते बघू शकता इथे. आणि ऊन मध्ये एवढं डेंजर ऊन पडलंय ना, खूपच भयंकर ऊन आहे, लय पॉवरफुल ऊन पडलंय. तर पाणी आहे हे बघा, तर वर वर जायचं आपल्याला. तर बघूया पुढे. बघू शकता पहिलेच तिकडे भेटले आपल्याला, ते पण आहे जरा डॅम्बी, त्याला खालतीच जाऊन पकडायला लागेल. थोडं आलं दिसतंय ना, चालू केलंय.
हा हा.
हे बघू शकता, एक नंबर खेकडे भेटलाय. तर अजून एक आहे इथे. असं होणारच नाही. ठीक आहे. हे बघा केवढा भेटलाय, एक नंबर साईज भेटली, बघू शकता. त्याला पण पिशवीमध्ये टाकून घेऊया. मित्रांनो हे बघा अजून एक आलाय, बघू शकता बघा, मस्त आहे. ह्याला पण पकडून घेऊयात आपण. बघा एक नंबर साईज भेटला. बघू शकता बघा अजून एक लय बेकार चालू आहे. आता जी खेकडे मित्रांनो लय बेकार चावतात. हे बघू शकता केवढे मोठी साईज भेटले. आणि ऑल टोटल किती भेटतात ते दाखवी ना. हे बघा मित्रांनो, इथं पण खेकडा आहे, गरीला येत आहे. तुम्हाला आता झूम करून दाखवतोय बघा. आता धावत येईल बघा, नाही गेलं पुढं. तर मित्रांनो हे बघू शकते बघा, गरीला खेकडा आलाय. तर याला पण पकडून घ्या. त्याने पकड. ठीक आहे, खाण्यासारखी साईज आहे. मित्रांनो इथं आपण गरी लावलेली आहे, बघू शकते बघा. आणि गरीला खेकडं कसं आलं की कसं कळतं, तर मित्रांनो गरी आहे ना असं ओढत ओढत घेऊन जातं जसं बिलामध्ये नेण्यासाठी, आणि जोरात असं खेचतं. जर खेचल्यावर समजायचं खेकडा आला. आता तर समजा निवळ पाण्याचं तर काय होणार आहे, तर आलं की दाखवतो तुम्हाला मी. तर मित्रांनो इथं पण मोठं खेकडं आलं आहे, बघू शकता. तसंच पकड लवकर पकड. हे बघा केवढं आहे, हे बघा मोठी साईज दिसते. लय बेकार चालतो आता खेकडे. दोन चावले आपल्याला, हे बघू शकता इथे चावले आणि इथे. याला पण टाकून घेऊया पिशवीमध्ये. नाही तर पण खेकडं येत आहे, तर पकड याला पकडतो. मान ओढून घे, ओढून घे. हे बघा याला पण घेऊया, खाण्यासारखं आहे.
मित्रांनो इथं पण भेटलं मोठं, पाय वगैरे पण खूप करताय. पाणी कसं पडतंय आणि पाणी पण खूप कमी आहे आणि इकडे जरा सावली आहे. आणि इथं वरती ना खूप असा मोठा असा कडे आहे, तोही तुम्हाला मी दाखवीनच पुढे. आणि गरीला खेकडा आलाय तर आपण पकडून घेऊ. इथं पण मोठं खेकडा आहे, हे बघू शकताय बघा. तरी मोठमोठी साईज भेटते, छोटी साईज नाही भेटते. ह्याला पण पिशवीत टाकून घेऊयात. तर मित्रांनो बघू शकता बघा, कड्या बघा कसला डेंजर आहे. आणि आपण असं ना खालून वर आलो आहोत इकडे, हे बघा. आणि पाऊस वगैरे पडलाय ना, दगडे वगैरे पण पूर्ण गलगलीत आहेत, भिजलेत तर पावसाने. तर आपण इथं टाकूया, इथं खेकडी लागतात मोठी लागली तर बघूया इथं काय खेकडं. तर मित्रांनो नजारा बघू शकते बघा, पावसाला तर डायरेक्ट पाणी इकडे वर इकडे बाहेर पडतं, एवढं पाणी असतं. तर तिथं प्रणय आहे आणि इकडे आपण वर आलो तर इकडं असं खाली जाऊयात बघत बघत. खेकडे किती भेटतात ते तुम्हाला पुढे मी दाखवीनच ऑल टोटल. आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा मित्रांनो. आणि चॅनलवर जो कोणी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो पुन्हा ना पाऊस उठलाय, बघू शकते बघा, अंधार अंधार वाटतंय. तर आपण इकडं अशी गरी लावलेली आहे. पावसाचं काय ते काय खरं वाटत नाही मला, पावसाचा टायमिंग नाही पण पाऊस पडतोय आता. आजूबाजूला जंगल वगैरे बघू शकता किती घनदाट आहे. आणि आपण आहोत आता पातोलीमध्ये, लोकेशन आहे इकडं पातोली. तर मित्रांनो कड्या बघू शकताय बघा, पाणी बघा किती भारी पडतंय. पाणी गार आहे, नाही तर आपण आंघोळ केली असते. ऑलरेडी आपल्याला सर्दी झालेली आहे, आवाज वगैरे बसलाय. नाही बघू शकता बघा इथं खेकडा आहे बारीक, हे बघा खूपच बारीक आहे. बघूया तरी त्याला घ्यायचा प्रयत्न करूया आपण. तर मित्रांनो आलंय मोठं खेकडं, याला पकडून घेऊयात. हे बघू शकता, थोडे थोड्या मागे ना सोडला. तर याला टाकून घेऊया पिशवीमध्ये. तर मित्रांनो अजून एक आला, ह्याला पण घेऊया. हे बघू शकता, हे बघा टाकल्या टाकल्या दोन आले. नाही बघू शकता बघा इथं पण मोठं भेटलं एक, एक नंबर साईज भेटलाय.
मित्रांनो आपण एकाच ठिकाणी 4 खेकडे काढले आहेत बघा, मस्त जाड जाड साईजचे भेटले. तर ह्याला पण टाकून घेऊया पिशवीमध्ये. तर इथे आपण लावले आता बघा, इथून असं वर जायचं आहे. आणि काही ठिकाणी ना मित्रांनो गडूळ पाणी असलं त्या काही ठिकाणी खेकडे लागतात. तर आमच्याकडे असं काही नाही, आमच्याकडे गडूळ पाणी असलं खेकडे लागतात, पण एवढ्या प्रमाणात लागत नाही. पण मोस्टली तर निवळ पाणी असलं तर का खेकडे जास्त भेटतात. तर बघूया ऑल टोटल किती खेकडे भेटतील ते तुम्हाला मी पुढे दाखवीनच. हे बघा, हे असं खाली आणि पूर्ण असं आता अंधार अंधार करत घेतलं नाही पावसाने. तर एकदा आपण पुन्हा येणार आहोत खेकड्यांना आपल्याला मुंबईला घेऊन जाण्यासाठी. तर बघूया ऑल टोटल किती भेटत आहेत आणि आला की तुम्हाला दाखवतोच मी. तर मित्रांनो बघू शकता बघा, मोठे खेकडे भेटले वाढ. हे बघा, अशी खेकडी लागली पाहिजे जाड जाडी. तर ह्याला पण आपण पिशवीत टाकून घेऊया. तर हे फिमेल खेकडा आहे मित्रांनो. फिमेल कसं ओळखायचं आहे बघा, ह्याची जी साईज आहे ना ती मोठी साईज असते आणि नर असेल ना मेल तर एकदम छोटी साईज असते. तर त्याच्या मेल आणि फिमेल कळल्या जातं, बघू शकते बघा. आणि आता पूर्ण खेकडे भरीव होते बघा, हे जे दिसतंय ना पूर्ण मांदा आहेत, पूर्ण भरलेले आहेत खेकडे. त्याला पिशवी टाकून घेऊया. तर मित्रांनो असं आपल्याला वर जायचं आहे, तर मी पुढे दाखवतो तुम्हाला अजून किती खेकडे भेटत आहेत. तुम्ही पूर्ण बघू शकता, पूर्ण अंधार अंधार वाटतोय. असं काळत खालून खालून पकडत पकडत वर आलो. चला तर आपण ना असंच वर जाऊया. ते बघा इकडे वर वरच्या साईडला, मी पुढे दाखवतो तुम्हाला किती भेटतील ती खेकडे. तर बघा मित्रांनो बघू शकता बघा, एक मोठी खेकडे भेटला, मस्त साईज आहे. त्याला पण पिशवीत टाकून गेला. इथे भेटला आपल्याला समोर गाडीला. हे बघा एवढे पिशवीवरून आपल्याला खेकडे भेटले, ते किती भेटले ते ऑल टोटल दाखवतो. ठीक आहे, तर ह्याला पण टाकून घेऊयात. पुढचा नजारा बघू शकता मित्रांनो, हे बघा कड्यावर आहे, आपल्याला वरती कड्यावर जायचं आहे वरतून कॉर्नरने. तर आपण इथं गरी लावल्या आहेत, पहिले इकडून अशा गऱ्या लावून घेऊयात आणि नंतर असं वरती जाऊयात. तर मित्रांनो हे बघा, आणि आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर जर पहिलाच व्हिडिओ असेल कुठला तर ह्या कोंडीचा व्हिडिओ आहे. त्याच्यामध्ये आपण मांस घातलेली होती आणि मासे पकडले होते. पाणी आता खूपच आहे, तर एकदा आपण ट्राय करणार आहोत मासे पकडायला, बघूया आपल्याला भेटतात काय. तर बघू शकते ह्या साईडने ना आपल्याला असं वर वर जायचं आहे आणि आजूबाजूला बघू शकते बघा कडेच कडे आहे मोठा. इकडं प्रणयला धरायला सांगितलंय घरी आणि आपण आहोत आता कड्याजवळ. तर असं वर जायचं आपल्या कॉर्नरने मित्रांनो, इथून असं असं वर जाऊयात.
आणि वातावरण पण आहे ना पूर्ण पावसासारखं झालंय, पाऊस पडायला असं. बघूया वर भेटतायत काय, नाहीतर मग आपण घरी जाऊ. पण आता सीझन तर नाही आहे खेकड्यांचा की खेकडे भेटतील अशी. पायाखाली बघायचं. चला तर मित्रांनो आपण वर जाऊयात कड्याने. वॉटरफॉल बघू शकताय बघा, हे इथं असं डीप आहे बघा, कसला डेंजर पडतोय हे बघा. पावसाळ्यात तर इकडून जाऊ शकत नाही, एवढा डेंजर असतो. आणि इकडे वल्गन वगैरे पण जाम चढते बघा इथं. तर या कॉर्नरने मित्रांनो आपल्याला असं वर जायचं आहे. तर हे बघू शकते की पूर्ण डुकराने वाट लावून टाकलेलं आहे एवढ्या कड्यात. हे बघा चालून असं वर आलो. चला तर आपण जाऊयात मित्रांनो. व्यवस्थित आहे, व्यवस्थित नजारा पण बघू शकतो बघा. चला तर असं जाऊयात. इथं सगळ्यांना ह्याला घेऊया पाठी दे. हे बघू शकता वर आलो आणि असंच वर जायचं आपल्याला. तिथल्या शॉर्ट वगैरे पण टाकलेत मी, ते पण चेक करा मित्रांनो. चला तर वर. तर मित्रांनो ही आपली आहे नाही बघा, हा असं कड्याने वर जायचं आपल्याला. तर ही जी आहे ना ही नारकी कोंड आहे आणि ही आपली मोठी कोंड आहे, त्याच्यामध्ये आपण पोवायचो वगैरे. पण याच्यामध्ये ना दगड गेले, त्याच्यामुळे आता कोण येत नाही जास्त पोवायला. तर कोणाला शिकायचं असेल ना पोवायला तर आम्ही इथे शिकायचो, कारण एवढी डीप नाही आहे. आणि आम्ही जर पोवायला शिकलो असेल तर ह्या कोंडीपासून आमची सुरुवात झाली पोहण्याची. बघा इथं खेकडे भेटले आपल्याला, ही मोठी साईज आहे, याला आपण पकडून घेऊयात. नर आहे हे बघा, मेल, एक नंबर साईज आहे. तर इथे आपण लावले आता घरी, बघूया भेटतात की. आपण दुसरा ओला लावला, तिकडे खेकडेच लागत नव्हते, तिकडे लागतात का बघूया. आणि बघू शकता बघा अंधार अंधार झालेला आहे. अजून एक भेटलं छोटं, त्याला घेऊयात. तर नंतर खेकडा आलाय पण अडचण आहे.
त्याला आपल्याला आतमध्येच पकडावं लागेल. मित्रांनो बघा दोन खेकडे आहेत, एक आलंय, त्याला पकडून घ्या. पहिल्यांदा पुढे जाणू का खेकड्यात दिसतो हे पकड. मित्रांनो याला पण पकडून घेऊया, नाहीतर पळेल. मस्त साईज आहे बघा, याला पण टाकून घेऊया पिशवीत. मित्रांनो अजून एक आला, याला पण पकडून घेऊया. हे बघा मस्त साईज आहे. तर मित्रांनो बघू शकता बघा अजून एक भेटलाय आणि खूप भेटलंय. आणि आता ना आपल्याला लय भूक लागली, वेळ पण खूप झालाय, खेकडे लागतात इकडे. आपण आता इथूनच घरी जाऊयात. किती सारे खेकडे भेटले. ऑल टोटल तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतो किती भेटलेत ते. तर मित्रांनो चला आपण जाऊया आता घरी जाऊयात. जास्त नाही वाजलेत, वाजलेत पण एवढे काही जास्त नाही, पण खूप भूक लागली आता. तर खाऊन पण वगैरे काय आलो नव्हतो आपण, आणि खेकडे भेटलेत नाही असे पण नाही. तर जाऊया आता, तुम्हाला डायरेक्ट घरी गेल्यानंतरच दाखवतो आपल्याला किती खेकडे भेटलेत. आणि मित्रांनो जो कोणी आपल्या चॅनल नवीन असेल ना मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. आणि ही पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आणि कुठे कुठे तुम्ही अशी ह्या पद्धतीने खेकडे पकडता ते मला नक्कीच कळवा मित्रांनो. चला तर मग आपण घरी जाऊन दाखवतो तुम्हाला.
बघू शकताय बघा, एवढे आपल्याला खेकडे भेटलेत. म्हणजे खेकडे खूप भेटलेली, तर अर्धे आपण प्रणयला दिले त्याच्यातली, आणि ही जाड जाड आहेत ना आपण ठेवलेली आहेत, कारण ते आज खाणार नाही आपण एवढे सगळे खेकडे, म्हणून यांना बांधून घेतले. बघू शकता कसे बांधलेले आहे आणि मोठी साईज आहे. जर बांधले नाही ना ते एवढी जास्त दिवस राहत नाही खेकडे, एकमेकाला चावून मरून जातात. तर असे प्रत्येक खेकडे बांधले बघा, त्याच्यात तुम्ही इझिली पकडू शकता. बघा इथे पण आहे, बघा कसे पण पकडा काय फरक नाही पडत. एवढे सगळे खेकडे आहेत आपल्याला. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा मित्रांनो. आणि चॅनलवर जो कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर भेटू आपण पुन्हा असेच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो बाय, काळजी घ्या.